22 जानेवारी पहाटेच्या सुमारास वाघीण आपल्या चार छाव्यांसह हिंगणघाट उमरेड मार्गावरील धोडगाव जवळील मुनेश्वर नगरजवळ रस्ता पार करीत असताना भरधाव वेगाने येणाऱ्या वाहनाने एका छाव्याला जबर धडक दिली. या छाव्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती वन विभागाला मिळताच उपवनसंरक्षक हरवीर सिंग, सहाय्यक वनसंरक्षक अमरजीत पवार यांच्या मार्गदर्शनात वनविभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतक वाघिणीच्या छाव्याला ताब्यात घेऊन गिरड येथील वननिरीक्षण कुटी येथे अग्नी देऊन दहन करण्यात आले.
आज समुद्रपूर गिरड रोडवर धोंडगाव गावानजीक एक वाघिणीचा बछडा याचा रोड ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झालेला आहे. ही घटना पहाटेच्या सुमारास घडली असून वन विभागाने NTCAच्या मार्गदर्शक तत्वानुसार त्याचे पुढील त्याचे विधी केलेले आहेत. त्याचप्रमाणे ही वाघीण व तिचे चार बछडे खुर्सापारच्या जंगल शिवारात गेल्या 1-1.5 महिन्यापासून त्यांचं वास्तव्य होते.